गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळचे 7:30 वाजलेले आहे घड्याळामध्ये. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. तर चला आपण आता छान छान दिवसाची सुरुवात करूया. आज हॉलमधनं गुड मॉर्निंग झालेली, कारण पूर्वा दिदी गेलेली 7 वाजेला स्कूलमध्ये आणि तिच्या आवाजाने दादाही उठलेला आहे, त्याच्यामुळे सर्वच उठले गेलेले आहे. आणि आजीबाबा आपले नाशिकला गेलेले आहे, सर्वांना माहितीच आहे, तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर चला आपण आता बाहेरची साफसफाई करून येऊ, पेपरही आला असेल. तर चला आता आपली अशी छान छान दिवसाची सुरुवात झालेली. जो आला तो दिवस आनंदाने घालवायचं, बस एवढंच ठेवायचं मनामध्ये आणि पुढे चालत राहायचं. हे बघा पेपरही आलेला आहे आणि आपण आता पेपर बघूया. दिव्य मराठी, शुक्रवार 7 फेब्रुवारी 2025. हे फ्रंट पेज. आज पेपरमध्ये काय विशेष आहे? काहीसा असा पेपर आहे आपला. ही बॅक साईड पेपरची आणि ही पुरवणी. नाशिक जिल्हा. भरपूर असे डिटेलमध्ये न्यूज आलेले राहतात पेपरमध्ये. दुपारच्या वेळेत वाचतो आपण रोजच, असं काही काही वेळ नसतो, त्याच्यामुळे फक्त तुम्हाला फ्रंट पेज आणि पुरवणीचं तुम्हाला असं छोटंसं शूट दाखवण्याचा मी रोज प्रयत्न करते. तर चला आपण आता पेपर थोडा वेळ ठेवून देऊ आणि बाकीचं आवरून घेऊ. सर्व फ्रेश होत आहे. 12 वाजायला 10 मिनटं बाकी आहे आणि आपलं मोठं पिल्लू आलं आहे. हे बघा केवढं थकून आलंय. सकाळी घाईघाई झाली, जरा थोडं उठायला उशीर झाला, रात्री बराच वेळ अभ्यास करत होती त्याच्यामुळे उशीर झाला. ओरल चालू आहे तिच्या सध्या. आणि जाताना आपल्याला सर्वांना जागा करून गेलेली होती, कारण रात्री झोपायला भरपूर उशीर झाला होता, तर दादूला थोडं जास्त वेळ झोपायचं होतं, पण मग बडबड बडबड केली आणि दादूला जागा करून गेली होती ती. भरपूर असं ऊन आहे, त्याच्यामुळे टोपी घेतली आहे का? घेतली ना? Okay, bye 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 bye. Tiffin संपव बरं का. 5 वाजून 10 मिनटं झाले, आपली घरामध्ये साफसफाई चाललेली आहे आणि आपण तो फोल्डिंगचा बेडही बाहेर काढलेला आहे, स्वच्छ धुवून काढला आहे, उन्हामध्ये ठेवलेला आहे. आणि प्रतीक दादा येईल आपला आता. दादू आलाय, गेटचा आवाज आला आहे आणि दादू आला आहे. खबर असं छोट्या दूध पिशवीवर गंमत आली आता. बाई ग, 10 रुपयाच्या दूध पिशवीवर गंमत आली.
का बरं असं?
आपण नेहमी आवडकडे घेतो ना, ते म्हणे 7 नंतर फ्रेश दूध येईल.
फ्रेश दूध येईल, बरोबर. तर मग उगाच थोड्यासाठी.
आता आपला चहा झाला आहे, सरांचा बाकी आहे.
हो हो, आता दादूच बाकी फक्त. मग त्याच्यापुरतं तो घेऊन आलाय व तुझं स्वतःचं काम स्वतः करायचं.
खुश आहे एकदम गाडी.
खुश आहे गाडी एकदम. हे बघा, बिस्किटचा चुरा आहे, त्याच्यामध्ये अगोदर पाणी टाकून दिलं तर तोंड लावलं नाही आणि मग नंतर दूध टाकलं, अगदी फक्त 4 चमचे दूध टाकलं. तर आता मस्त प्यायचं काम चालू आहे. दादाच्या दुधामध्ये ही पण वाटेकरी झाली बघा. छोटी दूध पिशवीमध्ये दोघं पण छोटे छोटे साजरे झाले, तोही छोटा ही छोटी, अशी नाटकी आहे मांजर. बिस्किटचा चुरा होता, त्यामध्ये थोडंसं भिजवून आणि आता दूध टाकून दिलंय, तर तिचंही पोट भरेल आणि दादूचंही होऊन जाईल आणि मग संध्याकाळी आणता येईल दूध. आपली इकडे साफसफाई चालू होती, पण आता ती स्टॉप केली कारण दादू आलेला आहे आणि आता त्याला चहा बिस्किट देऊया. आणि तो हे बघा असा हॉलमध्ये बॅट बॉल खेळतो. तो अगोदर पण इथे बॅट बॉल खेळायचा, पण मग बाबा असायचे, मग बाबांना बॉल नको लागायला म्हणून मध्यंतरी बंद केलं होतं त्यांनी इथे खेळायला. आणि त्याचा मित्र आला आहे बघा. आता कुठे खेळायचा प्लॅन आहे? BSNLला. BSNLचा भैया आहे बरं का हा. आपण शेकोटीला जातो ना रोज, तर यांच्याच इथे जातो शेकोटीला. आता दादा खाऊन घेईल. ए तू पण मग घेतो का? थांब, याला पण आणते मी. चहा बिस्किट खाशील भैया? अरे खाय ना, लाजू नाही रे, खायला लाजायचं नसतं, भेटलं तिथं खाऊन घ्यायचं. तुला भुका नाही लागल्या का? भुका दादा हा कसा म्हणतो?
भुका त्याला मॅगीच्या भुका लागल्या.
हा का, त्याला भूक लागली का? खेळत असले का मग म्हणतो भुका लागल्या भुका. आणि भूक कसली लागती तर मॅगी. हा बघा हा, म्हणून एवढा धष्टपुष्ट आहे बरं का, मॅगी खातो हा. ए आणते थांब थोडासा चहा.
मध्ये येऊन मजा नाही येणार ना, म्हणून बॉलिंग चॅम्पियनशिप.
हे बघ एकदम थोडा चहा आहे आणि फक्त थोडे बिस्किट. इथं बस सोप्यावर.
इथे लेन आहे पाहिजे.
हा जा बघा बसा इथे. मित्र मित्र सर मागे बसा, खाऊन घ्या आणि मग जा खेळायला. बघा बॅट बॉल लगेच रेडी. संपलं का मॅडम? हे बघा खाऊन पिऊन आता मिशनवर ताव द्यायचं काम चालू आहे. आणि आपण आता दादूला त्यासोबत भत्ताही देऊ खायला. हे पण संपवा रे.
काय
आवडता आयटम तुझा.
मला नको आता.
का रे भाऊ, थोडं थोडं खा रे. आता दादूसोबत बसून मी पण चहा पिऊन घेते आणि मग झाडझूड करते. दादू आज डबा तर एकदम फिनिश आहे, डबा एकदम क्लीन.
हं?
तसा रोजच संपवतो तो. आणि जाताना जेवण करून जात.
भाजी उरती फक्त, भाजी उरून जाते फक्त.
हां, भाजी उरते थोडीशी, रोज असं होऊन जातं. आणि जास्ती पोळी देऊ म्हटलं तर नको, माझं तेवढंच लिमिट आहे म्हणतो.
असं काहीसं आहे, कारण तो जाताना थोडंफार जेवणही करून जातो. मग ते पुन्हा तो म्हणतो मग मम्मी खूप जास्त डबा दिला का मला दडपण येतं, मग त्याच्यामुळे मापातच द्यावं लागतं. झालं आता 5:30पर्यंत आमचं खाऊन पिऊन आम्ही रेडी झालेलो आहे. आता पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये आम्ही खेळायला जाणार आहे.
लगेच झालं की?
लगेच
चला मग द्या इकडे.
फक्त ठेवून द्या, जा.
चला मग.
गुड बॉय. हे बघा स्वतः सेल्फ कामं करता बघा मुलं किती हुशार आहे. खाऊन झालं चालले ठेवायला स्वतःच.
आहे का याला देतो ठेवून.
अय मेरा कॅमेरा.
याला.
पाणी पिऊन घे थोडंसं. तसं तिथं आहे पाण्याची सोय, सर्व सोय आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. मुलं तिथे खेळायला गेले ना तर हा भैया आहे ना, त्याचे मम्मी पप्पा भरपूर काळजी घेतात. तिथे पाणी पण असतं आणि कुठे आजूबाजूला खेळायला लागले तर लगेच लक्ष देतात ते. बॉलही थोडा लांब गेला तर सांगतात का इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, त्याच्यामुळे टेन्शन राहत नाही. आणि थोडासा आता तो एखादा तास खेळेल, आल्यानंतर लगेच अभ्यासही करतो. त्याच्यामुळे मग खेळायला जायला त्याला काही बंधन आणत नाही आम्ही. Bye bye. जय पण येतोय का? भावाचा मुलगा पण जातोय खेळायला. आता खेळायला जाईल एखादा तास, मग त्यानंतर आल्यानंतर पूर्ण फ्रेश होतो, मग संध्याकाळी देवपूजाही करतो. तसा गुड बॉय आपला. आणि मग नंतर अभ्यास करतो. असं मस्त मस्त रुटीन आहे त्याचं. जेवण झाले, भांडे वगैरे आवरले आणि आपण आता फिरायला जाणार आहे. आज थंडी वाजते तर शेकोटीचा आनंद घेऊ आपण आज. शेकोटीकडे कधी जायला जमतंय कधी नाही जमत आहे, जसं ॲडजस्ट होईल तसं. तर आवरलंय आज बहुतेक किती वाजलेले, 9 वाजलेले, वेळेत आवरलेले आहे. तर चला आपण आता थोडा वेळ 5-10 मिनिटामध्ये शेकोटीकडे जाऊ आणि मग फिरून घरी येऊ. हा ते पाणी किती भुरभुर जातोय. आधी भिजून गेली होती, त्याच्यानं चांगली जोरात पेटली की, पण इतक्यात जोरात झाला जाळ आणि लगेच कमी झाला. फिरायला गेलो होतो, फिरून आलोय. तर चला आपण आता व्हिडिओचा इथेच एंड करू. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.